नमस्ते दोस्तांनो, आज मी एका भयानक ओढ्यावरती आलेलो आहो, अं, जंगलामध्ये आलेलो आहो आणि तिथे एक खेकडा आहे बरं का. आणि खेकडा भाजून खायचा आहे मला. तर ती खेकडा पकडून मी आता घेऊन जाण्याचं काम करणार आहे बरं का घरी. आणि इस्तेवर डायरेक्ट भाजून ती खेकडा खाणार आहे. आणि खेकडा कोणी कोणी खाल्ला आहे कमेंटद्वारे नक्की कळवण्याचा प्रयत्न करा. तर चला मी तुम्हाला खेकडा पकडून दाखवतो बरं का. तर हो का, हिता खेकडा आहे, पळून जातो का रे? तर चला आपण जिवंत खेकडा पकडलेला बरं का. आणि ती चावण्याचा प्रयत्न करते. लय बारुळा खेकडा असतात बरं का. तुला मी तसं जाऊ उकरून काढतो. तू मधी जाऊन बसलायस ना, तुला उकरून काढतो बाहुड्या. व्हिडिओ फक्त बघत बसा बरं का. ह्याला मी काढून नेणार म्हणजे नेणारच. गावतं का नाही, किती मोठं बीळ आहे का माहिती. गाहोल गाहोल पण शंभर टक्के गाहोलच. तुला सोडायलाच नको होतं मी धरल्या धरल्या.
सॉरी मित्रांनो, आतमध्ये लयच अ, वेज आहे बरं का आणि आपल्याकडं काय अ, खोदण्यासाठी साहित्य पण नाही. तर जाऊ द्या, आपण ह्याला सोडून देतोय बरं का. तर नेक्स्ट टाईम आपण बघूयात राव, घेऊन जाण्याचा प्रयत्न करूयात. तर अ, आपल्याला ते खेकडा गावलेला नाही बरं का. तर मी अजून हुडकतोय बरं का दुसरीकडे कुठं दिसतंय का. तिथं मला खाण्यासाठी टिकाव किंवा खोऱ्या जर असला असता ना, तर ती खेकडा मी डायरेक्ट काढलाच असता बरं का. पण नाही, आता शक्य नाही राव ती. अजून भरपूर असते ती, मी बघण्याचा प्रयत्न करतोय दुसरीकडं. हां, पण एक ना एक दिवशी मी तुम्हाला खेकडा पकडून अं, त्याला भाजून अं, खायला व्हिडिओ दाखवणार आहे बरं का रेलमध्ये. तर अं, तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे मी टाकलेला व्हिडिओ तुमच्या पोस्टवर लगेच येऊन जाईल बरं का. तर अं, धन्यवाद. चला आपण इथंच व्हिडिओ स्टॉप करूया. तर सॉरी, आपल्याला ही व्हिडिओ आपला सक्सेस झाला नाही बरं का. तर जाऊ द्या, नो प्रॉब्लेम.